अजेंडा म्हणजे आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल. अधिकाऱ्यांनाही सांगितले आम्ही तुमच्या घरात आपलं केबिनमध्ये येऊन तिथं टाळभजन आंदोलन करू. आठ दिवसापूर्वी इशारा दिलाय, अधिकारी पळत येतात लगेच, पण ते नियोजन चार आठ दिवसाचं असतं. हा प्रश्न कायमचा संपला पाहिजे. पुण्यासारखी स्मार्ट सिटी जर असेल, आपण म्हणतो पुणे ही स्मार्ट सिटी आहे, मेट्रो सिटी आहे, पुणे शहर आहे महाराष्ट्रामध्ये देशामध्ये नामांकित शहर आहे. इथं जर पाण्यासाठी लोक तडफडत असतील तर ही मोठी शोकांतिका आहे आपल्या पुणे शहराची आणि इथं राहणाऱ्या नागरिकांची.
आपण दीड वर्षापूर्वी जो मेळावा घेतला होता धायरीमध्ये पाण्याच्या विषयी, तेव्हा आयुक्तांना आपण बोलवलं होतं, तिथं पावसकरांनाही बोलवलं होतं.
हम्म.
त्याविषयी त्यांनी त्यांच्याशी काही चर्चा झाली? अजून दीड वर्ष झाले तरी तुमचा पाण्याचा प्रश्न का मिटला नाही?
पावसकर साहेब काय आले नाही, हा, दोन वर्ष झाली साधारण. पावसकर साहेब काय त्या मेळाव्याला पाणी परिषद म्हणून घेतली होती या पाण्याच्या प्रश्नावरती, तर पावसकर साहेब आले नव्हते, त्यांनी त्यांचे प्रतिनिधी पाठवले होते. मला वाटते काहीतरी पाटील म्हणून आले होते त्यावेळेस, त्यांच्या खालचे एक्झिक्युटिव्ह. त्यांनी शब्द दिला होता, एक दोन तीन भागात पाण्याच्या लाईन केल्या नाही असं नाहीये, पण धायरी गाव एक कमीत कमी आता एक ते दीड लाख लोकसंख्या आहे. दोन तीन एरियामध्ये पाण्याच्या लाईन केल्या, ते आता आता चालू आहे ते काम. वारंवार पत्रव्यवहार केले, आर टी आय केले, माहिती अधिकार पाठवले, तेव्हा त्या लाईनचं काम चालू आहे, पण अजून जोडल्या नाही. लाईन टाकली आता पंधरा दिवसापूर्वी, दोन तीन दिवसापूर्वी फोन केला तर ते म्हटले त्या भागातल्या पहिल्या फाईल वगैरे नागरिकांनी मागणी करून प्रोसेस झाल्यावर आम्ही लाईन चालू करणार, बेकायदेशीर कनेक्शन होऊ शकतात. तर ठीक आहे म्हटलं, पंधरा दिवस तुम्ही प्रोसेस ती करून घ्या. म्हणजे धायरीमध्ये एक आंबाईदारा म्हणून बाग आहे, तिथं बारा दिवसांनी एक टँकर पाठवतात. बारा दिवसांनी एका टँकरमध्ये त्या लोकांनी नक्की करायचं काय? म्हणजे इतकी भीषण परिस्थिती आहे की ते सांगितल्यानंतर कुणाला आपल्यासारख्या नागरिकांना खरं वाटायचं नाही. जर बारा दिवसांनी एक टँकर येतोय तर त्या लोकांनी पाणी प्यायचं किती, वापरायचं किती? आणि मेन लाईनला कनेक्शन असल्यामुळे मेन लाईनचं पाणी जात नाही. अधिकाऱ्यांनी जर लाईनची कनेक्शन कट केली तर तिथं टँकरची गरज नाही. म्हणजे इकडे अधिकारी भ्रष्टाचार करतात. जे टेंडर ज्यांनी घेतली, किती कॉन्ट्रॅक्टर आहेत काय अजून आम्हाला मी माहिती मागवली माहिती अधिकारामध्ये की बाबा पुणे शहराला जे टँकर पुरवतात ते किती कॉन्ट्रॅक्टर आहेत, ठेकेदार आहेत त्यातली, तर त्याची माहिती आली नाही. पण जे काय असतील, दोन असतील, चार असतील, एक असेल, त्यांनी सुद्धा हे टँकर वेळेवरती द्यायचं काम केलं पाहिजे, नाही तर त्यांची टेंडर महानगरपालिकेने रद्द करावीत ना. अधिकारी नागरिकांनी फोन केल्यानंतर अधिकारी म्हणतात तुमचं एस एम एस पाठवा, लोकेशन पाठवा, तुम्हाला सारखे टँकर मिळणार नाही. लोक सारखे टँकर मागतात, बारा दिवस म्हणजे सारखे टँकर होतात काही. तर ही परिस्थिती आपल्या पत्रकार बांधवांनी खरंच या लोकांना न्याय द्यावा, कारण का पाण्याचा प्रश्न अत्यंत गंभीर आणि धायरी नाही. नरेमध्ये, आंबेगावमध्ये, शेजारी खडकवासल्यामध्ये, ज्या खडकवासल्यामध्ये मेन धरण आहे पुण्याचं, सगळीकडे पाण्याचे हेच प्रश्न आहेत. पाण्याचे प्रश्न एकदम भीषण झालेले आहे आणि महानगरपालिकेने वेळेत आता महिना दीड महिन्यात पावलं नाही उचलली तर उन्हाळ्यात ही परिस्थिती हाताबाहेर जाणार आहे. ही परिस्थिती आपण या विषयाला वाचा फोडावी.
महानगरपालिकेला किती टीएमसी पाणी मिळतंय आणि किती ठिकाणी आपण बांधकाम परवानग्या दिल्या पाहिजेत, ही जबाबदारी कोणाची आहे साहेब? महानगरपालिकेची, तिथल्या बांधकाम विभागाची. तर अर्थातच महानगरपालिका प्रशासन हे राज्य सरकारच्या पण अखत्यारीत येतं. पन्नास टक्के हे राज्य सरकारचं येतात आणि पन्नास टक्के लोकसहभाग असतो स्थानिक स्वराज्य संस्थेत. तर अशा वेळेला ही राज्य सरकारची आणि त्या संबंधित महानगरपालिकेची जबाबदारी आहे, तिथल्या आयुक्तांची, की आपल्याकडे किती टीएमसी पाणी आपण पुरवू शकतो आणि किती ठिकाणी बांधकाम परवानग्या द्यायच्या का नाही द्यायच्या. म्हणून मी सुरुवातीला स्पष्ट केलं होतं की हे त्यांचं कर्तव्याचा भाग आहे हा, की तिथं मूलभूत सुविधा आहेत का नाही. मग मूलभूत सुविधा जर महानगरपालिका देऊ शकत नसतील तर त्या संबंधित भागात बांधकाम परवानग्या का दिल्या जातात? आणि आपण जो उल्लेख केला की लोक तिथं राहतायत, तर मी त्याच्या बाबतीत पण म्हणलं तोंड दाबून बुक्क्यांचा मार, लाखो रुपये मोजून लोकांनी घरं विकत घेतलीत, कारण की मुख्य पुणे शहर हे पूर्णपणे भरून गेलेले आहे आणि शहराची वाढती गरज.